नमस्कार. पंचम राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2024 मधून मी पंचम गटामधून भाग घेत आहे. माझे नाव सौ. आसावरी श्रीनिवास देशपांडे. माझे शिक्षण BSc संख्याशास्त्र व डिप्लोमा इन सिस्टीम मॅनेजमेंट. मी तुम्हाला दोन श्लोक व त्यांचे अर्थ सांगणार आहे. पहिला श्लोक आहे, सुभाषित आहे. शरदि न वर्षति गर्जति वर्षति वर्षासु निस्वनो मेघा नीचो वदति न कुरुते न वदति सुजन करोत्येव. याचा अर्थ आहे, शरद ऋतूत ढग पाऊस पाडत नाही, तर नुसता गडगडाट करतात. वर्षा ऋतूतील ढग हे काही आवाज न करता जलवर्षाव करतात. त्याप्रमाणे अधम मनुष्य काही काम न करता नुसती बडबड करतो, तर सज्जन मनुष्य काही न बोलता चांगले काम करून दाखवतो. दुसरा श्लोक रामरक्षेतला 12वा श्लोक. रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरं नरो न लिप्यते पापैर्भुक्ती मुक्तीं च विन्दति. याचा अर्थ आहे, राम, रामभद्र, रामचंद्र अशा नावाने प्रभू श्रीरामांचे स्मरण करणारा माणूस केव्हाही पापाने लिप्त होत नाही व त्याला अनेक सुखोपभोग मिळून शेवटी मोक्ष मिळतो. धन्यवाद.